श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहतात. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. लातूर येथे नुकत्याच पार पडलेल्या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते टाकारी समाजाचे डॉक्टर लक्ष्मण जाधव यांचे बिनविरोध राज्य अध्यक्षपदी निवड झाल्यामुळे भाजप नेते पंकजा मुंडेद्वारे त्यांना शुभेच्छा दिल्या व वंचित व पीडितांचे असेच काम करत राहावं असेही शुभेच्छा दिल्या. यावेळी समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आमचे अत्यंत लाडके कार्यकर्ते, टाकारी समाजात सदैव अग्रेसर राहणारे आणि माझं सुद्धा भारतीय जनता पार्टीचं काम जीवापाड मनाने अग्रेसर राहून करणारे समाजाचे ज्यांचं आत्ताच बिनविरोध राज्याध्यक्षपदी निवड झाली आहे ते डॉक्टर लक्ष्मण जाधव यांना मी मनापासून आशीर्वाद देते की असंच त्यांनी सामान्यांसाठी, वंचितांसाठी, पीडितांसाठी काम करावं. अध्यक्ष टाकारी समाजपदी त्यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देते.